टिकटॉक स्टार संतोष मुंडेसह एकाचा करंट लागून दुर्दैवी मृत्यू. शेतातील विद्युत पुरवठा करणाऱ्या डीपीचा गेलेला फ्यूज टाकण्यासाठी टिकटॉक स्टार Santosh munde आणि त्यांच्यासह बाबुराव मुंडे हे शेतात गेले असताना अचानक विद्युत पुरवठा सुरू झाल्याने करंट लागून दोघांचा जीवघेणा मृत्यू झाला. तपासणीसाठी तेलगाव येथील रुग्णालयात घेऊन गेले असताना तेथील डॉक्टरांनी मृत घोषित केले. सदरील घटना समजता समाज माध्यमावर हळहळ व्यक्त केली जात आहे. तर मित्रांनो, आपण जर उदाहरण घेतलं तर शेती जीव पण लावते आणि शेती जीव पण घेते. अ, Santosh munde हे शेतकरी असल्यामुळे त्यांच्या शेतातील पीक एकदम वाळून चाललेलं होतं आणि डीपीवरचा फ्यूज टाकल्याशिवाय त्यांच्याकडे कुठलाच पर्याय नव्हता, कारण त्यांच्या डोळ्यामध्ये वाळालेलं पीक दिसत होतं. म्हणून Santosh munde एक डिसिजन घेतला आणि स्वतः फ्यूज टाकण्यासाठी डीपीवरती गेले. तर त्या ठिकाणी अचानक लाईट आणि स लाईट आले आणि संतोष मुंड्याचा अपघात झाला, मृत्यू झाला. तर याचं जबाबदार फक्त सरकार की या अं, मृत्यूचं कारण फक्त भ्रष्ट अधिकारी असतील. तर मित्रांनो, शासनाने फ्यूज वगैरे टाकण्यासाठी अधिकाऱ्याची नेमणूक केली आहे, पण ते अधिकारी भ्रष्ट असल्यामुळे ते कुठल्याही प्रकारचा फ्यूज टाकत नाहीत किंवा शेतकऱ्याच्या मदतीला धावून येत नाहीत. तर या मृत्यूचं कारण फक्त हे भ्रष्ट अधिकारी असतील बरं का. तर शेतकऱ्याला हवी तशी मदत करत नाहीत किंवा अ, तार तुटली, फ्यूज गेला तर टाकण्यासाठी कुठलेच अधिकारी येत नाहीत. ते स्वतः अ, करा म्हणतात आणि काम व्यवस्थितरित्या करत नाहीत. म्हणून शेतकरी हा फ्यूज टाकण्यासाठी स्वतःहून डीपीवरती जातो, पण कुठलाही अधिकारी तिथं मदतीसाठी धावून येत नाही. तर या भ्रष्ट सिस्टीममुळे आपल्यातलाच एक शेतकरी आपल्याला सोडून निघून गेलेला आहे. तर खूप वाईट घटना घडलेली आहे. तर चला आपण भूगोलवाडी या गावातील काही ग्रामस्थांना डायरेक्ट कॉल करून लाईव्ह अपडेट ऐकण्याचा प्रयत्न करूयात. की Santosh munde तुमच्याच गावाच्या जवळच आहे ना?
हो.
काय घटना घडली होती?
शॉक लागला हो.
अं, म्हणजे करंट लागला का?
हा.
किती वाजता घटना घडली ही?
साडेसहा वाजता आता.
आत्ता साडेसहाला?
हम्म.
रात्रीची लाईट होती का ही?
बहुतेक.
मला वाटतं ही रात्रीचीच लाईट असेल, त्याच्यामुळे साडेसहाला गेली असतील ना?
हा, एक मित्र बी होता ना सोबत, दोघं मेले.
अं, मित्र कसं काय गेला का सोडवायला जाऊन?
नाही, सोबतच होते ना दोघं पण, फ्यूज टाकाय गेलते डीपी वर.
मग अगो डीपी वर का मोटरीच्या डब्यात गेलती?
डीपी वर डीपी वर आपले फ्यूज टाकाय.
अरे बापरे, डीपी वर म्हणल्यावर लय करंट असते, तिकडे गेली काय की मग.
आणि फ्यूज टाकता टाकताच डायरेक्ट हीच आली, लाईटच आली.
हा, लाईट आले. साडेसहाला घटना घडली आहे का ही?
हा.
मग सिंगल फ्यूज आला असेल का लाईट आली असेल साडेसहाला?
काय माहिती आता एवढं काय.
मला तर वाटतंय फ्यूज टाकण्यासाठी म्हणल्यावर रात्रीची लाईट असेल आणि डीपीवरचा फ्यूज गेला असेल.
हा.
काय लय अवघड झालंय राव.
हा.
आपल्यातलाच एक माणूस, आपल्याच मराठी संस्कृतीतला माणूस आज दगावला.
हो ना, मराठमोळा माणूस होता, साधा भोळा.
आणि अजून शेतकरी माणूस होता मेन गोष्ट तर.
हा.
सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाली हो त्यांची.
हा, ठेवलेत ना स्टेटस हे सगळ्यांनी.
बघितल्यापासून मला तर करमलंच नाही बघा, लय वाईट वाटायला.
खरं आहे ना.
मग म्हणलं अजून एकदा खात्री करून घ्यावी तिकडल्या परिसरातूनच.
हो ना.
लय अवघड झालं राव.
हम्म. जाऊ द्या, तुम्ही काळजीनं काम करीत जा आपल्या शेतात.
मी काळजी करता हो, पण शेवटी शेतकरी माणूस आहे, दागा फटकाही होणारच कधी ना कधी.
खरं आहे ना, देवच.
देवच राखणदार मनाचं. शेतात काही एक संकट आहे का सांगा बरं?
नाही, खरं आहे ना तुमचं बी.
आपण लाईटीपासून सावध राहिलो तर इचू काट्याचं काय, सापावाचं काय, जंगली प्राण्यावाचं काय.
हो ना.
हॅलो सर, मी आताच तुमची एक न्यूज वाचलेली आहे, टिकटॉक स्टार संतोष मुंडेची.
हा. हा.
मग अ, त्यामध्ये संपूर्ण उल्लेख नाही. अ, ते फ्यूज टाकण्यासाठी गावातल्या डिपोवरती गेले होते का शेतातल्या?
तिथले आता वार्ताहरीन पाठवून दिलेली आहे, त्यांना विचारावं लागेल. का हो? काय काय प्रॉब्लेम?
काय प्रॉब्लेम नाही, पण तो आमचाच एक जोडीदार होता आणि मी पण एक टिकटॉक स्टारच आहे.
अच्छा.
मग अ, त्यांच्या घरची तर काय आता कॉल घेत नाहीत.
हा हा हा.
मग मला माहिती काढायची आहे, मी तुळजापूरवरून आहे.
हम्म, बर.
तर अ, मग अ, वार्ताहरचा नंबर मिळेल का आपल्याला?
एक दोन मिनिट थांबा, मी सांगतो तुम्हाला.
हां हां.